विशाल मोहन परदेशी. मी अरुणाचलमध्ये वीस battalion I T B P इथं कार्यरत आहे.
हं.
त्यानंतर माझं लग्न होतं एक तारखेला,
हं.
एक मेला.
हं.
त्याच्यानंतर आता ड्युटीसाठी बोलवण्यात आलं आहे लगेच.
हं. हं.
अजून सुट्टी होती जवळपास तीस तारखेपर्यंत, तीस मेपर्यंत सुट्टी होती.
हां.
वीस दिवस सुट्टी अजून बाकी आहे.
हं. हं.
पण आता कर्तव्यावर रुजू होण्यास सांगितलं, लगेच सांगण्यात आलं आहे.
हं.
त्याच्यामुळे मी उद्या कर्तव्यासाठी रवाना होतो आहे घरून.
खरं तर अ, नुकतंच तुझं लग्न झालं आहे. काय नवीन स्वप्न बघितली होती आणि अ, काही म्हणजे असं वाटतंय का तुला की मी इथं थांबायला पाहिजे होता किंवा काय वाटतंय नेमकं?
नाही, कर्तव्य सर्वात आधी माझ्यासाठी तरी.
हां.
जे शपथ घेतली होती मी ते सर्वात आधी माझ्यासाठी.
हां.
देशसेवा हे माझं कर्तव्य आहे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहे.
हं. सध्या नेमकी देशात युद्धजन्य परिस्थिती आहे. काही मनात भीती वगैरे वाटते का जाण्याच्या संदर्भात किंवा काय वाटतंय नेमकं? काय होऊ शकतं तिथं काही?
नाही, कोणतीच भीती नाही मनात.
हां. घरी आई-वडिलांना जेव्हा माहीत पडलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती? काय वाटलं त्यांना?
त्यांचं पण नेहमी समर्थन राहिलं आहे की तू देशसेवेसाठी लढत राहिलं पाहिजे.
आता कधी जाणार आहेस तू?
मी उद्या निघतो दुपारी.
आणि कुठं पोस्टिंग असणार आहे? काय काम असणार आहे तिथं?
अरुणाचलमध्ये चायना बॉर्डर आहे, तिथं जायचं आहे.
हं. हं. तिथं काही अ, खतरा आहे का? किंवा तिथली परिस्थिती काय असेल? काही अंदाज आहे का तुला तिथला?
आता सध्या तर काही अंदाज नाही आहे तसा.
हं.
तिथं गेल्यावरच पुढे काय कर्तव्य भेटतं त्याच्यावर आहे. कुठेही पाठवू शकतात, असं एका ठिकाणी नाही आहे.
हां.
एकदा पॉज करा, नाही तर मी एकदा रिपीट.
हां.
आता माझं ट्रेनिंग नुकतंच कंप्लीट झालं आहे, त्याच्यामुळे मी सग सर्व येणाऱ्या साम परिस्थितीशी सामना करायला तयार आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे मला कोणतीच भीती नाही आहे.
हं.
आणि आईवडिलांनासुद्धा सांगितलं आहे की मी येणारे जे संकट आहे त्यांना सामोरं जाण्यासाठी तयार, नेहमी तयार आहे.
हं. हं.
भारत मातेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर आहे.
हां.
प्रत्येक मुलीसारखं माझं स्वप्न होतं की मला पण पतीची साथ लाभावी आणि माझा संसार पण आनंदाने जगा या व्हावं.
हं. हं.
पण काय करणार, आता त्यांचं ड्युटीवरचा कॉल आलेला आहे.
हं.
मी त्यांना शुभेच्छा देईल की त्यांनी ड्युटीवर आरामाने जावे आणि तिथं
हं. हं. पण काय वाटतं तुला आता नवीनच लग्न झालंय तुझं, पती ड्युटीवर चाललेत, काही मनात भीती आहे का किंवा काय वाटतंय नेमकं?
मला आनंद आहे का ते तिथं सेवा करताय देशाची, त्याच्याबद्दल.
हं. मनात काही भीती आहे का कुठली?
हो, भीती तर आहे, पण आता ती देशाची सेवा करताय याच्यावरच गर्व आहे खूप.
हां.
असं नेमकं काय सांगाल, गावचा सुपुत्र आहे तो पुन्हा एकदा ड्युटीवर रुजू होतोय, काय सांगाल?
ही निश्चितच आज आमच्या संपूर्ण गाववासियांसाठी एक गौरव, कोदोली या गावासाठी निश्चितच भूषणावह आणि गौरवास्पद त्या ठिकाणी बाब आहे की आज आमच्या गावातील तरुण I T B पीमध्ये कार्यरत असलेले, सध्या अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत असलेले सैनिक विशाल हा याला कर्तव्यावरती बोलवणं आलं आणि तो उद्या या ठिकाणी जाणार आहे. तर निश्चितच की आज देशामध्ये जी परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती ओढावलेली आहे आणि त्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी तो सज्ज आहे आणि म्हणून संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे आणि सरपंच या नात्याने त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. तसंच सर्व गावकऱ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहे आणि निश्चितच तो त्याच्या कर्तव्यामध्ये त्या ठिकाणी त्याचं कर्तव्य हे पूर्णपणाने बजवेल. आज एक देशाला आज एक आमच्या गावचा सुपुत्र हा या ठिकाणी कामी येत आहे याचा मनस्वी आम्हाला सर्वांना म मनापासून त्या ठिकाणी आनंद आहे आणि तो त्याचं कर्तव्य बजावून निश्चित त्या ठिकाणी पुन्हा गावामध्ये त्या ठिकाणी येईल. त्यावेळेस आम्ही त्याचे जल्लोषात त्या ठिकाणी स्वागत पुन्हा त्या ठिकाणी करणार आहे. नुकतंच त्याचं एक तारखेला लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर अठ्ठावीस दिवसाची सुट्टी असतानासुद्धा काल जो तार आला की तुम्ही कर्तव्यावरती हजर व्हा आणि म्हणून आधी कर्तव्य आणि नंतर संसारिक जबाबदारी, आणि म्हणून त्याने जे त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला हा निश्चितच हा इतर तरुणांसाठी सुद्धा आणि एक गावासाठी एक आदर्श त्या ठिकाणी असा निर्णय आहे आणि म्हणून सर्वांच्या वतीनं मी त्याला पुनश्च शुभेच्छा देतो आणि त्याने आपल्या देशासाठी त्या ठिकाणी कामी यावं हीच शुभेच्छा त्याला या ठिकाणी देतो.